जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास आपण करतोय. तो करत असताना साक्षात्कारापर्यंत श्रवण, मनन, निदिध्यासन, समाधी यांचं अनुष्ठान करावं हा विषय आपण पाहिला. मग तो विषय पाहिल्यानंतर स्वाभाविक श्रवण म्हणजे काय, मनन म्हणजे काय, निदिध्यासन म्हणजे काय याचं सविस्तर विवेचन केलं. त्यानंतर समाधीचं विवेचन आपण आरंभ केला आणि त्यामध्ये सविकल्प, निर्विकल्प असे दोन प्रकार असतात याचा विचार केला. सविकल्प याचा अर्थ ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान या त्रिपुटीच्या जाणीवेसह असणारी जी समाधी अवस्था चिदाकार एकाकार झालेली, त्या चैतन्याशी एकाकार झालेली अशा प्रकारची जी वृत्ती, त्याचा विचार आपण केला सविकल्प समाधी. निर्विकल्पामध्ये ही त्रिपुटी गळून पडते हा विचार आपण पाहिला. आणि ही त्रिपुटी गळून पडल्यानंतर जसं मिठाचा विलय पाण्यामध्ये होतो, पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर मीठ नावाचं त्याचं नाम आणि रूप अस्तित्वातच राहत नाही, विलीन होऊन जातं, तशी चिदाकार असणारी ती वृत्ती, याचा अर्थ परमचैतन्यात विलीन झालेली ती वृत्ती आपण पाहिली. त्या वृत्तीचं तिथे एकाग्र होणं आपण पाहिलं, ज्याला निर्विकल्प समाधी असं म्हणतात, असा विषय आपण पाहिला. सविकल्प आणि निर्विकल्प अर्थात हे झाले आपले प्रयोजन, हे प्राप्त करायचंय. सविकल्प समाधी पहिल्यांदा प्राप्त करायची, त्या माध्यमातून निर्विकल्प समाधीपर्यंत जायचं. पण हे झालं आपलं फल सांगितलं, म्हणजे काय प्राप्त करायचं अशा अर्थाने सांगितलं, ध्येय आपल्याला सांगितलं. एकदम नाही होणार आहे, त्याकरता वेगवेगळ्या टप्प्यांनी जावं लागणार आहे. ते जे टप्पे आहेत ना त्याला अंग असं म्हणतात. मग इथं आपल्यासमोर वर्णन वापरलं अष्टांग योग. आठ अंग आहेत त्या योगाचे. त्या योग, योग शब्दाचा अर्थ जुळणे, परब्रह्म तत्वाशी स्वतःला एकाकार करणे, त्याच्याशी जुळणे, त्यात विलीन होणे, त्या अवस्थेला योग असं म्हटलं. या योगाचे आठ अंग सांगितले, वेगवेगळ्या दृष्टीने त्याचं निरूपण केलेलं आहे. हा इतका व्यापक विषय आहे की खरं तर केवळ अष्टांग योग या विषयावर वेगळे अभ्यासक्रम तयार करावेत, अर्थात अनेकांनी केलेलेही आहेत. हा भाव आपल्याला समजून घ्या, अत्यंत व्यापक. इथे खूप व्यापक पद्धतीने नाही करायचंय, केवळ परिचय त्यांचा करून आपल्या समोर देत आहेत. आणि म्हणून या अष्टांग योगाचा विचार आपल्या समोर ते मांडतायत. कोणते अष्टांग आहेत? त्यांनी सांगितलं अष्ट अंगानी, यांचे आठ अंग आहेत. या समाधीचे आठ पूर्वतयारी असं समजा, टप्पे आहेत असं समजा, पायऱ्या आहेत असं समजा. आपल्याला समजून घेण्याकरता वेगवेगळे शब्द, हे त्याचे आठ अंग आहेत. याच्यासह पूर्णत्व प्राप्त होणार आहे. एक एक अंग जर सुटलं तर पूर्णत्व येणार नाही या अर्थाने म्हटलंय. तो जो रचनेचा भाग तो आपल्या समोर सांगताना सांगतायत की आठ अंग आहेत. कोणते? यादी दिली: यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधया. हा आठ अंगांचा विचार आपल्या समोर मांडला. कोणकोणते आठ आहेत? आता सांगितलं तसं यम, नियम इत्यादी आठ अंगांचा विचार आहे. आपल्याला ऐकून माहिती असतात.
नुसते माहिती असून उपयोग नाही, त्यांचं स्वरूपही माहिती असलं पाहिजे, कारण त्याच्यानुसार आचरण करायचंय. हा सगळा विषय आचरणाचा आहे, हे आपल्याला व्यवस्थित समजलं ना की मग आपल्याला पुढच्या गोष्टी करता येतील. तत्र पहिल्यांदा विषय सांगितला, मग यम म्हणजे काय? यम या शब्दाचा अर्थच नियंत्रण करणे, स्वतःवर नियंत्रण, स्वतःच्या देहावर नियंत्रण, स्वतःच्या चित्तवृत्तीवर नियंत्रण. म्हणून ते नियंत्रण करण्यासाठी यम सांगितले. कोणकोणते यम यादी दिली आपल्यासमोर? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, यमाहा. पाच गोष्टींना यम असं म्हणतात. यम याचा अर्थ सुरुवातीला मी आपल्याला सांगितले त्या पद्धतीने हे पाच अंगीकारण्याचे आपल्याला आधारभूत असे घटक आहेत की ज्याच्या माध्यमातून नियंत्रण होणार आहे. अहिंसा पहिला हिशोब सांगितला. मी म्हटलं तसं यांचं स्वरूप इथं वर्णन केलेलं नाहीये ग्रंथात, नुसती नामावलीच दिलेली आहे, पण आपल्याला किमान आवश्यक असणारी तेवढी माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करू. अहिंसा मनाच्या माध्यमातून, शरीराच्या माध्यमातून, वाणीच्या माध्यमातून कोणालाही न दुखावणे याला अहिंसा असं म्हणतात. प्रत्यक्ष देहच मारून टाकणे एवढ्यापुरता शब्द नाहीये. अहिंसा याचा अर्थ काया वाचा मनाने कोणालाही न दुखावणे. कारण कारण त्या देहातही चैतन्यच आहे आणि ते चैतन्य परब्रह्मतत्वाचंच स्वरूप आहे. तेव्हा मी जेव्हा समोरच्या व्यक्तीला दुखावतो तेव्हा वेगळ्या अर्थाने चैतन्याला, परमात्म्याला दुखावतो. ही भूमिका समजून घेतल्यानंतर स्वाभाविकच कोणाला न दुखावणे हा विषय येतो. म्हणून अहिंसा पहिला हिशोब सांगितला. सत्य वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, आचरणामध्ये, सगळीकडे विचारांमध्ये सत्यता असली पाहिजे. कारण जे वास्तव आहे तेवढंच स्वीकारायचंय. अवास्तवाचा त्याग हीच तर मुळात गृहीत गोष्ट आहे. नित्य अनित्य वस्तू विवेक हाच विषय आहे. आणि मग अनित्य गोष्टींकरता जे केल्या जातं तेच असत्याचा विषय आहे. म्हणून असत्य नाही, सत्य हे असलं पाहिजे. काया वाचा मन तिन्ही पातळीवर, शारीरिक, मानसिक, बौद्धिक सगळ्याच पातळीवर अहिंसा पहिला हिशोब सांगितला, सत्य दुसरा हिशोब सांगितला. अस्तेय, स्तेय शब्दाचा अर्थ चोरी करणे. अस्तेय म्हणजे कशाचीही चोरी न करणे, याचा अर्थ लपून छपून एखादी गोष्ट करणे. जी गोष्ट लपून केल्या जाते ना ती पाप असते, लक्षात घ्या, वाईट आहे. कारण कारण समोरच्याला न सांगता आपण त्याच्या मालकीची गोष्ट घेतोय, या गोष्टीमध्ये आपण त्याचा अधिकार संपवतोय, त्याचा असलेला तिथला सुखाच्या माध्यमाचा विचार आपण खंडित करतोय. म्हणून अस्तेय हा पुढचा हिशोब सांगितला. ब्रह्मचर्य, केवळ ब्रह्मतत्वाचाच विचार करत राहणे याला ब्रह्मचर्य म्हटलं. शारीरिक अवस्था हा तर एक विषय आहे, पण ती अत्यंत सामान्य गोष्ट आहे. ब्रह्माचंच आचरण करणे याचा अर्थ ब्रह्मतत्वाचंच चिंतन करत राहणे, त्याच्याच अध्ययनात राहणे याला ब्रह्मचर्य असं म्हटलं. पुढचा यम आपल्याला सांगितला आणि अपरिग्रह, कशाचीही साठवण न करणे. परिग्रह शब्दाचा अर्थ साठा करणे. साठा आपण केव्हा करतो, त्या वाक्याचा अर्थ आहे तेव्हाच आपण एखादी गोष्ट साठवतो जेव्हा ती आपल्या उपयोगी आहे, भविष्यात कदाचित कामी पडेल असं आपल्याला वाटतं, आणि मग त्या गोष्टीला उपयोगी समजणे, इथंच त्याच्या असत्यत्वाला आपण सत्य मानणे असा विषय येतो. म्हणून जे चांदीचं आणि शिंपल्याचं उदाहरण नेहमी सांगितलं जातं की शिंपला दिसल्यानंतर चांदी वाटते. सापाच्या उदाहरणात आपण पाहिलं की तिथं भीती वाटते, माणूस दूर पळतो, पण चांदीच्या बाबतीत तसं नाहीये. शिंपल्याच्या जागी चांदी दिसली की घ्यावी वाटते, त्यामध्ये आसक्ती निर्माण होते आणि एकदा आसक्ती निर्माण झाली की समाधी नावाची गोष्ट शक्यच नाहीये. या अर्थाने या पाच गोष्टी सांगितल्या. हिंसा करणाऱ्याला समाधी नाही प्राप्त होऊ शकत. का? कारण त्याला सतत ही भीती आहे की मी इतरांना त्रास दिला तर आता ते मला देतील आणि मग मला कोणीतरी त्रास देणार आहे असा जेव्हा विचार येतो, किंवा कोणीतरी माझ्या वाईटावर टपलेला आहे हा विचार जेव्हा डोक्यात येतो, तेव्हा समाधी कशी प्राप्त होईल, शांती कशी प्राप्त होईल? म्हणून शांतता प्राप्त करायची असेल तर अहिंसेपासून सुरुवात केली. अहिंसा असली पाहिजे, सत्य असलं पाहिजे. बोलण्यात सत्य तेव्हाच असतं जेव्हा तुमची प्रत्येक गोष्ट स्पष्ट असते, निरपेक्ष असते. जेव्हा स्वार्थ असतो तेव्हाच माणूस असत्य गोष्ट बोलतो. जेव्हा सत्य स्वार्थ नसतो तेव्हा खरं खरं बोलून टाकेल, काय फरक पडतोय त्याला, कारण अपेक्षाच काही नाहीये. या सगळ्यांमधून अपेक्षारहित होणे, बाहेरच्या गोष्टीतून सुख प्राप्तीची संभावना नाही हे समजून घेणे हा भाग महत्वाचा आहे. कारण अपरिग्रहापर्यंत पोहोचायचंय, त्याच्या माध्यमातून मला काहीतरी सुख मिळू शकतं असं दुसऱ्या कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत वाटणे हे त्याच्यामधली अडचण आहे. आणि म्हणून त्या गोष्टींना बाजूला करण्याकरता अपरिग्रहाचा विचार सांगितला. हे पाच यम सांगितले, मग पाच नियम सांगितले. हे यम व्यवस्थित बसावेत म्हणून खरं तर ते नियम आहेत. याच्यातून स्वाभाविक यमांची निश्चिती होणार आहे किंवा यम व्यवस्थित झाले की नाही हे तपासता या नियमांच्या माध्यमातून येणार आहे. या यमांच्या माध्यमातून म्हणजे शारीरिक नियंत्रणातून हे पुढचं मानसिक नियंत्रणाचा जो विषय आहे तो आपल्या समोर येतोय. कशा कशाला नियम म्हणतात? पहिलं सांगितलं शौच, पावित्र्य असलं पाहिजे. पवित्रता नावाची गोष्ट, शारीरिक पावित्र्य, मानसिक पावित्र्य, बौद्धिक पावित्र्य. बौद्धिक पावित्र्य याचा अर्थ परब्रह्माव्यतिरिक्त इतर कशाचाही विचार करणे हे बौद्धिक व्यभिचाराचं लक्षण शास्त्रकारांनी सांगितलं. मग अशी रचना नसली पाहिजे. बुद्धी बुद्धिपतीची आहे, ती फक्त बुद्धिपतीचाच विचार करत असली पाहिजे. ज्याला ईश्वर आपण म्हटलं, ज्याला परब्रह्म चैतन्य म्हटलं, त्याचाच विचार बुद्धीत असणे याला बुद्धीचा योग्य विचार म्हणतात. त्या व्यतिरिक्त बुद्धी व्यवहाराकडे आसक्त असणे यालाच पापाचार म्हटलं, यालाच व्यभिचार म्हटलं. असा नसला पाहिजे. शौच, पावित्र्य असलं पाहिजे. दुसरा हिशोब सांगितला संतोष, अत्यंत महत्वाची गोष्ट. अगदी सुरुवातीला आपण षट संपत्तीचा विचार केला, लक्षात घ्या. सहा प्रकारच्या संपत्तीचा विचार सांगताना तितिक्षा नावाची गोष्ट सांगितली होती, त्यात पुढे समाधान नावाची गोष्ट होती. कशाला म्हटलं होतं? जे जसं आहे तसं सहन करत राहणे. बदलवणे आपल्या हातात नसेल तर मुकाट्याने सहन करावं, आणि मुकाट्याने सहन करताना जे प्राप्त झालेलं आहे, अत्यंत सुंदर संदेश आपल्याकडे शास्त्रकारांनी दिला, प्राप्त ही पर्याप्त आहे. जे मिळालेलं आहे तेवढ्यातच सुखी राहणे. याचा अर्थ प्रयत्न सोडून द्या असं नाहीये, पण त्या प्रयत्नामध्ये प्राप्तीची आसक्ती नसली पाहिजे. प्राप्तीसाठी प्रयत्न असणे वेगळी गोष्ट आहे आणि प्राप्तीची आसक्ती असणे वेगळी गोष्ट आहे. कारण आसक्ती दुःखाचं कारण आहे, प्रयत्न दुःखाचं कारण नाहीये. प्रयत्न करत राहावे, मिळालं आनंद, नाही मिळालं आणखीन आनंद. ही रचना जेव्हा असते, मिळालेल्या प्रत्येक गोष्टी सह सुखात राहणे आणि न मिळालेल्या प्रत्येक गोष्टी शिवाय सुखात राहणे, ही जी अवस्था त्याला संतोष असं म्हणतात. जेवढं मिळालंय तेवढं. मस्त रचना आपल्याकडे संतांनी सांगितली, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ही जी अवस्था आहे संतोष, जेवढं मिळालं तेवढ्यामध्ये मला भगवंतानी आज ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी माझ्यासाठी पर्याप्त होत्या म्हणून भगवंतानी तेवढ्या दिल्या, त्यात मी आनंदात राहणे, याला संतोष असा विषय सांगितला. शौच, संतोष. तिसरं सांगितलं तप. तपचरण असलं पाहिजे, तप करता आलं पाहिजे. तप शब्दाचा अर्थ स्वतःला तापवणे, जबरदस्ती एखादी गोष्ट करायला लावणे, बसवून ठेवणे, नियंत्रित स्वतःला ठेवणे, जितेंद्रियत्वाचा विचार करणे, मी ठरवलं त्याच पद्धतीने माझं शरीर वागेल या पद्धतीने त्याला वागवणे, त्याच्या इच्छांचा गुलाम न होणे, माझ्या इच्छेनुसार माझं शरीर चालवणे, या सगळ्या गोष्टींना तप म्हणतात. त्यात वेगवेगळे पैलू आहेत, पण काही गोष्टी मी फक्त आपल्या समोर ठेवतोय म्हणून तपाचा विचार केला. पुढचं सांगितलं स्वाध्याय, स्वतःचा अभ्यास स्वतः करत राहणे. जे वाचलं होतं, जे ऐकलं होतं, जे श्रवणाचा विषय त्याला मननाकडे नेणे, स्वाध्याय, स्वतःहून अभ्यास करत राहणे शास्त्रग्रंथांचा, गुरुवचनांचा, त्याला स्वाध्याय म्हटलं. ईश्वर प्रणिधान. पुढचा हिशोब सांगितला सगुण उपासना, फार महत्वाची आहे.
जोपर्यंत निर्गुण निराकार हे ध्येय आहे, बरोबर आहे, पण निर्गुण निराकाराची प्राप्ती होत नाही तोपर्यंत सगुण साकाराला एकदम सोडता येत नाही. ते सगुण साकाराची उपासना हे त्या निर्गुण निराकारापर्यंत पोहोचण्यासाठी उपयुक्त असलेलं साधन आहे. आणि म्हणून त्या साधन स्वरूपामध्ये ईश्वरी उपासना करणे, सगुण उपासना ज्याला म्हणतात ती करणे, याला ईश्वर प्रणिधान म्हणतात. हे माणसाच्या जीवनाचे नियम असले पाहिजे. नियम शब्दामध्ये सांगितलंय, इतकी कट्टरता असली पाहिजे की जग बुडालं तरी चालेल, या गोष्टी मी सोडणार नाही. ही जी ठाम धारणा, त्याला नियमांचा विचार आपल्या समोर सांगितला. असे वेगवेगळे नियम सांगितले. तिसरा विषय आपल्या समोर सांगितला. पहिला आपण सांगितला यम, दुसरा नियम, तिसरा आसन. हे जे दोन प्रकार आहेत ना पुढचे, तिसरा आणि चौथा, आसन आणि प्राणायाम, हे सध्या सर्वाधिक लोकप्रिय असणारे विषय आहेत. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे वर्ग घेतले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं होतात, ज्याला आपण योगा शब्द रूपामध्ये, कारण पाश्चात्यांचा तो प प्रभाव आहे, विनाकारण शेवटी अ लावायचा, वास्तविक योग शब्द, पण त्याला योगा वापरल्या जातं. आणि मग हे सगळे जे वर्ग घेतल्या जातात त्यात काय शिकवल्या जातं प्रामुख्याने? आसन, प्राणायाम. पण थोडी गोष्ट व्यवस्थित समजून घ्या, अनेक लोक करतात, काही फायदे त्याचे दिसतातही, शारीरिक लाभ होतातही, प्रसन्नता वाटणे इथपर्यंतचा काही भाग निश्चितपणे होतो, पण योग या अर्थाने त्याचा जो अपेक्षित परिणाम आहे तो साधल्या जात नाही. समाधीपर्यंत जायचंय तो होत नाही. का? कारण यम आणि नियम न करता आपण आसन आणि प्राणायामाचा विचार करतोय. जोपर्यंत यम मुरणार नाहीत, जोपर्यंत नियम बाळगल्या जाणार नाहीत, ते जीवनात अंगीकारल्या जाणार नाहीत, ते सहज स्वभाव होणार नाहीत, तोपर्यंत नुसतं आसन आणि नुसते प्राणायामाचे वर्ग केले तर फार तर बाह्य परिणाम जे आहेत ते होतील, अभ्यंतर जे प्रयत्न अपेक्षित आहेत, जे परिणाम अपेक्षित आहेत ते परिणाम होणार नाहीयेत, लक्षात घ्या. आणि म्हणून यम नियम न करता आसन प्राणायाम करणे म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्गाचा अभ्यास न करता थेट तिसरीत आणि चौथीत अभ्यास करण्यासारखं आहे. तसं नसलं पाहिजे. यम नियम पहिले, त्यानंतर आसनाचा विचार केला. कशाला आसन म्हणतात? आसनाची व्याख्या सांगितली, कर चरणादी. कर चरण, कर म्हणजे हात, चरण म्हणजे पाय, यांचे वेगवेगळ्या पद्धतीने संस्थान, विशिष्ट अवस्थेतच त्यांना ठेवणे, संस्थान विशेष लक्षणानी पद्म स्वस्तिक आदीनी आसनानी. पद्मासनाचा उल्लेख आपल्याला सांगितला. स्वस्तिकासन केवळ पाय नुसते एकमेकाच्या आडवे करून बसणे शांत अवस्थेमध्ये, पद्मासन आपल्याला माहिती आहे, स्वस्तिकासन सांगितलं. असे वेगवेगळे जे आसनं सांगितले यामध्ये शरीर स्थिर ठेवणे, करचरण आदी म्हटलंय. आदी म्हटलं की बाकीचे सगळे अवयव आले. डोळे मिटून घेणे, कानाने न ऐकणे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. या सगळ्यांचा विचार करत जी स्थिर अवस्था प्राप्त करायची, कारण पहिल्यांदा शरीर तर स्थिर झालं पाहिजे, मग मनाचा विचार, मग बुद्धीचा विचार पुढचा पुढचा येत जाणार. मन स्थिर करण्यासाठी त्या मनाला काम देणारं जे कर्मेंद्रियांचं कार्य आहे ते तरी पहिल्यांदा थांबवलं तर स्वाभाविक मन थोडंसं शांत होणार आहे, कारण त्याचे कामं कमी होणार आहेत. मग केवळ अंतर्गत चालेल, पण बाहेरचे कर्म बंद करणे याकरता आसन विषय आपल्या समोर सांगितला. या आसनानंतर पुढचे जे अंग आहेत ते पुढच्या भागात पाहू. तोपर्यंत जयतु संस्कृतम.